सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
मधुकर भाऊ यांचा आजचा त्रेपन्नावा वाढदिवस आहे. आज वाढदिवसाच्या निमित्ताने आज मोठा इव्हेंट असा नाही आहे, परंतु सामाजिक उपक्रम यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने आम्ही हा वाढदिवस भाऊंचा साजरा करत असतो. आज सकाळीच आपला रिमांड होम जे आहे तिथं अनाथ मुलांना जे शैक्षणिक जे साहित्य वाटप पंच झालेलं आहे, त्याचबरोबर तिथं त्यांना काही खाऊ वाटप असेल, फळं वाटप असेल ते झालेलं आहे. त्याचबरोबर उद्या आमच्या खांडपे ग्रामपंचायतीमध्ये ज्या आदिवासी वाड्या आहेत त्या वाड्यामध्ये भांडी वाटप असेल, साडी वाटपाचा कार्यक्रम आम्ही उद्या करणार आहोत. कारण आज काय असतं, बरेचसे कार्यकर्ते भेटायला येतात आणि त्यामुळं मग कार्यक्रम जर केले तर तो वेळ मिळत नाही, त्यामुळं तो कार्यक्रम आम्ही उद्या ठेवलेला आहे. आणि भाऊंच्या बाबतीत सांगायचं झालं तर भाऊंचे राजकीय वाटचाल मी गेली पंधरा सतरा वर्ष मी त्यांच्याजवळ आहे. मी अगदी जवळून पाहिलं. दोन हजार नऊला ते खांडपे ग्रामपंचायत सरपंच असताना केवळ खांडपे ग्रामपंचायतीचा त्यांनी कारभार पाहिला नाही, तर संपूर्ण परिसरामध्ये म्हणजे बीड पंचायत समिती असेल किंवा बीड जिल्हा परिषद वार्ड असेल, या संपूर्ण वार्डमध्ये त्यांनी त्याचं जाळं पसरवलं आणि त्यांच्या माध्यमातून एक चांगली कार्यकर्त्यांची फळी त्यांनी तयार केली. आणि त्याचा फायदा दोन हजार सतरामध्ये त्यांचे छोटे बंधू सुधाकर शेठ घारे यांनी जे इलेक्शन लढवलं दोन हजार सतराचं जिल्हा परिषदचं, त्यामध्ये चांगल्या मताने ते निवडून आले. आणि त्याच्यानंतर मग सुधाकर भाऊंनासुद्धा जिल्हा परिषदेमध्ये संधी मिळाल्यानंतर त्या संधीचं त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने सोनं केलं. पण याचं सगळ्याचं जे श्रेय असेल ते मधुभाऊ असतील, त्यांचे आप्पा असतील, या आणि त्यांच्यावर आम्ही जे काय सगळे सहकार्य होतो याच्या माध्यमातून सगळं झालेलं आहे. त्याचबरोबर भाऊंचा आजचा जो वाढदिवस साजरा होत असताना भाऊ केवळ राजकारणातच नाही तर सामाजिक कार्यक्रमामध्ये सुद्धा भाऊंचा अतिशय चांगल्या पद्धतीने सहकार्य आहे. आज तालुक्यामध्ये कबड्डी असोसिएशन असेल, कर्जत तालुका म्हणजे कबड्डीप्रेमींचा तालुका ओळखला जातो. त्या तालुक्यामध्ये असंख्य असे खेळाडू घडवण्याचं कामसुद्धा भाऊंच्या माध्यमातून झालेलं आहे. भाऊ कर्जत तालुका कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष असल्यामुळे आज मा महाराष्ट्रामध्ये जी काय दो पोरं जी बसलेली आहेत, डाळिंबकर म्हणून एक मुलगी कोणतरी बसलेली आहे. त्याच्यानंतर आपल्या बांगर म्हणून एक मुलगी होती आलिवडीची, तिनेसुद्धा महाराष्ट्र असोसिएशनमध्ये कबड्डीचं नेतृत्व केलेलं आहे. अशा पद्धतीने एक चांगलं भाऊंचं राजकीय, सामाजिक, क्रीडा सर्व क्षेत्रामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांचं योगदान राहिलेलं आहे. आणि त्यामुळेच आज भाऊंच्यावर प्रेम करणारे अनेक तरुणसुद्धा भाऊंच्यावर प्रेम करणारे, भाऊंचा जो स्वभाव आहे अतिशय गोडवा स्वभाव असल्यामुळे भाऊंनी लहान असो, मोठा असो, वयस्कर असो, महिला असेल, म युवक असेल, या सगळ्यांशी भाऊंची वेगळ्या पद्धतीने एक चांगला एक एक वैयक्तिक त्यांचे संबंध आहेत आणि त्यामुळं भाऊंच्यावर प्रेम करणारे हे असंख्य कार्यकर्ते आज भाऊंचा वेगवेगळ्या पद्धतीने गावागावामध्ये वाढदिवस साजरा करत आहेत आणि अशा पद्धतीने भाऊंनीचा हा त्रेपन्न वाढदिवस साजरा होत आहे. भाऊंच्या त्रेपन्नाव्या वाढदिवसानिमित्त अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्ताने त्यांना आमच्या बीड जिल्हा परिषद वार्डच्या वतीने, त्याचप्रमाणे सुधाकर मधुकर मित्रमंडळाच्या वतीने आणि त्याच पद्धतीने तिरुपती बालाजी मित्रमंडळाच्या वतीने त्यांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो.
फक्त तीनच आहेत. काल अपूर्व मावळ.
त्यांचं पुढील आयुष्य सुख समृद्धीच्या भरभराटीच्या जावो आणि त्यांच्या मनातल्या ज्या काही इच्छा आकांक्षा असतील त्या पूर्ण होत एवढी सदिच्छा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.